सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, निवडणुकीच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि काल चौथ्या टप्प्याचं मतदान झालं. मतदानाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळी विश्लेषणं आली, वेगवेगळ्या सभा झाल्या. त्या प्रत्येक सभेमध्ये ओबीसी नेते मराठा समाजावर आगपाखड करताना दिसले आणि त्याच मंचावर असणारे आपले मराठी नेते खाली मान घालून ऐकत होते. मरा त्याच व्यासपीठावरून ओबीसी नेते म्हणायचे की मराठा ओबीसी वाद आहे, त्यामुळं आपल्याला मराठा समाजाची मते मिळणार नाहीत किंवा मराठा समाज आपल्यावर आपल्या विरोधात आहे, मराठा समाज आपल्या हक्कावर गदा आणत आहे, म्हणून आपल्याला आपला ओबीसी उमेदवार निवडून द्यायचा आहे. पण त्याच सभेत तिथंच मांडलिकत्व करणारे आपले मराठा नेते मात्र खाली मान घालून ऐकत होते. यापूर्वीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा ज्यांनी रयतेचं राज्य स्थापन करण्यासाठी सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक एकत्र करीत होते, त्यांच्यात सुद्धा याची पुनरावृत्ती झालेली आहे. त्यांची सोलापूर पंढरपूर ठिकाणी अफजल खानाच्या छावणीत सुद्धा आपल्या हिंदूंच्या पूज्य धर्मग्रंथावर जसे गीता, रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, गाथा अशा महापूजनीय ग्रंथावर मराठा सरदाराच्या डोळ्या देखत ते ग्रंथ जाळून त्यावर मटण शिजवून मराठा सरदारांना खायला देत होते, तरीही ते खाली मान घालून मुकाट खात होते. याचं कारण त्यांना असलेली लालसा वतनाची, सरदारकीची, तीच पुनरावृत्ती, इतिहासाची पुनरावृत्ती आज दिसत आहे. जे की मोठमोठ्या ओबीसीच्या मंचावर किंवा सभेच्या मंचावर ओबीसी नेते मराठा समाजाच्या नेत्यासमोर विरोधात बोलत आहेत, तरीसुद्धा हे सत्तेसाठी मूक गमा मूक गमान गप गिळून गप्प आहेत.